पाहिजे ना, मग विरोधकांना पाणी पाजावं लागेल, पाजणार ना? आणि ते आपल्याला करायचं आहे. चांगले रस्ते पाहिजे, चांगले भुयारी योजना पाहिजे, पिण्याचं शुद्ध पाणी पाहिजे, उद्यान पाहिजे, खेळायला मैदान पाहिजे, आणि काय पाहिजे बोला? झोपडपट्टी धारकांना जे सात बारा जो आहे नावावर तुमच्या करून पाहिजे तो देखील या ठिकाणी दिला जाईल. कारण शेवटी आता नगर विकास विभाग माझ्याकडे आहे आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला ज्या ज्या काही सोयी सुविधा द्यायच्या आहे त्या देण्याचं काम आपण करू. मी आपल्याला एवढंच सांगतो की रिक्षावाला वाट बघतो तसं वेळ आल्यावर वाट लावतो पण. आणि म्हणून बिंदास लढा राजा भाऊ, तुमच्या पाठीशी हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या लाडक्या बहिणींना योजना देत असताना माझ्या मनामध्ये पूर्वीचे दिवस होते. मी देखील एका शेतकऱ्याच्या कुटुंबातून जन्माला आलोय. एक सर्वसामान्य कुटुंबात माझा जन्म झाला. मी त्यावेळची परिस्थिती पाहिली आहे. माझ्या आईची, माझ्या पत्नीची काटकसर पाहिली आहे. महिना कसा भागवायचा, कशी काटकसर करायची हे मी डोळ्यांनी पाहिलंय. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींसाठी, मातांसाठी काहीतरी निर्णय घ्यायचा आणि त्यातून लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला. आता कोणीही ती योजना बंद करू शकत नाही. आणि म्हणून शेवटी एका शेतकरी कुटुंबातला मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होतोय, अनेक लोकांना पचनी पडलं नाही, अनेक लोकांना हजम झाला नाही. रोज मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष शिव्या शाप, टीका टिप्पणी, बसता उठता एकनाथ शिंदे, झोपताना एकनाथ शिंदे, स्वप्नात सुद्धा एकनाथ शिंदे, आरोप आरोप आरोप. पण एकनाथ शिंदेने त्या आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, कामातून उत्तर दिलं. टीकेला टीकेने उत्तर नाही तर कामातून उत्तर दिलं. म्हणून अडीच वर्षामध्ये एवढं काम केलं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. उभी राहिली, तिच्या हातात एक छोटं बाळ होतं. बरं, मी म्हणालो काय झालं, तर ती म्हणाली इसका नाम दुआ है. मग मी बोलो काय झालं, ती हिंदीतच बोलत होती, इसका नाम दुआ है. बोले क्या हुआ? बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से इसको तीन लाख रुपए दिए, इसके ऑपरेशन हो गई, इसकी जान बच गई, इसलिए मैंने इसका नाम दुआ रख दिया है.
अडीच वर्षात साडेचारशे कोटी रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तुमच्या लाडक्या भावाने वाटले. सर्वसामान्य साठ ते सत्तर हजार रुग्णांचे प्राण वाचले. माझ्या अगोदरच्या काळातल्या सरकारच्या प्रमुखांनी अडीच वर्षात तीन कोटी रुपये आणि तुमच्या एकनाथ शिंदेने अडीच वर्षात साडेचारशे कोटी रुपये रुग्णांना देण्याचं काम केलं. एका मुलीने आत्महत्या केली. रात्री साडेबारा एक वाजता मी वाचली, बातमी पाहिली टीव्हीवर. ही आत्महत्या कशासाठी? तर ती मुलगी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती आणि तिला पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, पन्नास टक्के फी पालकांनी भरायची होती. त्या तिला वाटलं आता माझे पालक पैसे भरू शकत नाहीत, वडील आत्महत्या करतील, म्हणून तिने स्वतःच आत्महत्या केली. एक दुर्दैवी घटना घडली. शेवटी संवेदना जागवणारं सरकार आपला आहे. त्या दिवशी निर्णय घेतला, या राज्यामध्ये उच्च शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर राज्य आणि सत्तेचा उपयोग काय? ही सत्ता सर्वसामान्य माणसाची आहे. आणि त्या दिवशी पन्नास टक्केची फी शंभर टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला.
हो रहा ना तुम्हारे इसमें?
हे सरकारचं काम आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार, हे माझ्या लाडक्या भावांचं, या लाडक्या शेतकऱ्यांचं, लाडक्या ज्येष्ठांचं सरकार.
बैठो फिर मैं.